स्टार्ट.
जय महाराष्ट्र. खरं तर लोहा कंधार मतदारसंघामधल्या माझ्या सगळ्या मतदार बंधू भगिनींचं खूप खूप आभार मानतो की आदरणीय संजय राऊत साहेबांच्या सभेला आपण ज्या पद्धतीनं गर्दी केली आणि शिवसेनेवर, माननीय उद्धव साहेबांवर आणि माझ्यावर जेवढं प्रेम दिलं, मला असं वाटतं की संजय राऊत साहेबांच्या सभेला जेवढी गर्दी आतमध्ये होती त्याच्या अनेक पट गर्दी ही बाहेर होती. त्यामुळे आपल्या प्रचंड प्रतिसादाबद्दल खूप खूप धन्यवाद. परंतु त्या मधल्या काळामध्ये 2 तारखेपासून ते 12 तारखेला साहेबांची सभा होईपर्यंत माझी प्रकृतीच नीट नव्हती. त्यामुळे मी 12 तारखेची सभा झाल्याच्या नंतर पुण्याला मी 13-14 तारखेला आलो. 14 तारखेला आल्याच्या नंतर आजपर्यंत मी रुबी हॉल क्लिनिकमध्ये या ठिकाणी उपचार घेतोय. परंतु मधल्या ज्या 5-7 दिवसाच्या काळामध्ये माझ्या फोनवर किमान 5000 कार्यकर्त्यांचे कॉल आले आणि अनेक कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक शंका येऊ शकते की दादा माझा कॉल का घेत नाही, दादा माझा कॉल का घेत नाही. परंतु वेगवेगळ्या तपासण्या, वेगवेगळ्या डॉक्टरकडे जाणं, ते येणं, त्यामुळे मी खरं तर अनेकांचे फोन उचलू शकलो नाही. परंतु आज माझी सगळ्या चाचण्या यशस्वी झाल्या आहेत. माझी तब्येत पूर्णपणे चांगली झालेली आहे. येणाऱ्या 2 दिवसामध्ये मी मतदारसंघामध्ये आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं या मतदारसंघाची सेवा करण्यासाठी येत आहे. माझी कृपया सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, कुणीही कसल्याही पद्धतीची मनामध्ये शंका घेऊ नका की दादाच्या तब्येतीला काय झालंय, काय नाही झालंय, मग बरी होणार आहे, काय नाही होणार आहे. दादाला लढायला शिकवलं तुम्ही, वाघाचं वाघ घेऊन लढतोय आपण मतदारसंघामध्ये. या मतदारसंघामध्ये विजय तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने मिळवायचा आहे. त्यामुळे कुणीही काही चिंता करायचं काही कारण नाही. या मतदारसंघामध्ये येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये थोडीशी डॉक्टरांनी परवानगी दिल्याच्या नंतर मतदारसंघामध्ये आपल्या सगळ्याच्या बरोबर मी काम करायला येणार आहे. कृपा करून आपला फोन नाही आला परंतु आपल्या कार्यकर्त्यांकडे माझ्यासाठी जे जे अर्जंट मेसेज असतील ते सगळे अर्जंट मेसेज कळवावे, त्याचं उत्तर आपल्याला निश्चितच देता येईल. यासाठी खरं तर आपल्या सगळ्याची मी माफी मागतो की मी आपल्या सगळ्यांना माझ्या फेसबुकच्या, आपल्या कार्यकर्त्यांच्या फेसबुकच्या माध्यमातून अशा पद्धतीचं स्टेटस किंवा अशा पद्धतीचं वॉलवर पोस्ट टाकण्याची विनंती केली. मी आपल्या सर्वांना खरं तर मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही एवढं स्वतःच्या घरच्या कुटुंबियापेक्षा माझ्यावर जेवढं प्रेम करताय त्या कृपयामध्ये मी आयुष्यभर आपल्याबरोबर राहील. धन्यवाद. जय महाराष्ट्र.